सर्व सुविधा हे महायुतीचं सरकार आपल्याला उपलब्ध करून देईल असा विश्वास आणि वचन मी या निमित्ताने देतो. रुस्तुम हिंद पैलवान दादू चौगले, महान भारत केसरी युवराज पाटील, नेमबाज राही सरनोबत, नेमबाज तेजस्वी सावंत, क्रिकेटपटू अनुजा पाटील, कुस्तीपटू स्नेहाकता वरुटे, कबड्डीपटू सागर खुटाळे, तुषार पाटील, सिद्धार्थ देसाई ही सगळी रत्न याच मातीतील घडली. आपला देश हा खऱ्या अर्थाने विकासाच्या उंचीवर जात आहे. भविष्यकाळात खेळ आणि खेळाडूंना संधी देण्यासाठी आपण अत्याधुनिक स्टेडियम, अत्याधुनिक क्रीडा संकुले, सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आपण करूया. त्यामुळे मला विश्वास आहे, अशा सोयीसुविधा उपलब्ध झाल्यानंतर भारत हा जपान, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, चीन, रशिया अशा प्रगत राष्ट्रांना मागे टाकून पहिल्या क्रमांकाला आल्याशिवाय राहणार नाही.
नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
भारत माता की, भारत माता की. ऑलिम्पिक वीर स्वप्नील कुसाळे यांचा, ऑलिम्पिक वीर स्वप्नील कुसाळे यांचा, ऑलिम्पिक वीर स्वप्नील कुसाळे यांचा. धन्यवाद. आज कोल्हापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं ऑलिम्पिक वीर स्वप्नील कुसाळे यांच्या सन्मानार्थ आपण सर्वांनी भव्य मिरवणूक आणि त्यांचा सत्कार सोहळा आणि मानपत्र अर्पण समारंभ आता संपन्न झालेला आहे. या समारंभाला उपस्थित असलेले व्यासपीठावरील ऑलिम्पिक वीर स्वप्नील कुसाळे, त्यांचे वडील सुरेश कुसाळे, त्यांच्या मातोश्री आणि अमिता सुरेश कुसाळे, ज्या विद्यमान लोकनियुक्त सरपंच आहेत कांबळवाडीच्या, त्यांच्या आजीबाई, त्यांचे प्रशिक्षक देशपांडेताई, या ठिकाणी उपस्थित असले खासदार छत्रपती शाहू महाराज, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व विधिमंडळातील माझे सहकारी, आपल्या नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, व्यासपीठावरील सर्व अधिकारी, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व नागरिक, तरुण युवक, बंधू भगिनी, पत्रकार बंधूंनो आज आणि मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की स्वप्नील कुसाळे यांनी पॅरिसच्या ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक विजेता ठरला आणि संपूर्ण महाराष्ट्र आणि विशेषतः कोल्हापूरच्या आपल्या सर्वांच्यामध्ये एक आनंदाचं आणि जल्लोषाचं वातावरण तयार झालं. आज छत्रपती शाहू महाराज हयात असते तर त्यांनी हत्तीवरूनच मिरवणूक स्वप्नीलची काढली असती. आमच्याही प्रशासनाची इच्छा तीच होती, परंतु त्यांच्या कुटुंबियांनी अतिशय नम्रपणाने नकार दिला, म्हणून आज त्यांची जीपमधून आम्ही मिरवणूक काढली. या ऑलिम्पिक विजेत्याबद्दल मी तमाम आपल्या कोल्हापूर जिल्ह्याच्या नागरिकांच्या वतीनं पालकमंत्री या निमित्ताने मी स्वप्नील तुझं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि येणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक मिळवावं अशी अपेक्षा या निमित्ताने करतो. कोणत्याही क्षेत्रातील यश असो, त्या विजेत्यांना पहिलं स्वप्न बघायला हवेत आणि त्या दृष्टीने त्याचे प्रयत्न असायला हवेत. राधानगरी तालुक्यातील कांबळवाडीसारख्या छोट्याशा डोंगराळ गावात जन्मून सुद्धा इयत्ता नववीत असताना स्वप्नील ते नाशिकच्या भोसला मिलिटरी स्कूलचे ॲडमिशन घेतले. दरम्यानच्या काळात नवनाथ फडतरे यांच्यासारख्या एका सक्षम आणि योग्य गुरु त्याला भेटला, ज्याने त्याच्या स्वप्नाला बळ आणि आकार दिला. ज्या पद्धतीने योग्य गुरु लागल्यानंतर निशाणा अचूक लागतो, त्याच पद्धतीने नवनाथ फडतरे यांनी स्वप्नीला त्यांचे लक्ष सायकलीवरून काढून नेमबाजीकडे केंद्रित करण्यास सांगितले आणि स्वप्नीलने तो निशाणा साधला. ऑलिम्पिक महान कुस्तीपटू खाशाबा जाधव यांच्यानंतर महाराष्ट्राला तब्बल 72 वर्षांना तरीही कोल्हापूरचं ऑलिम्पिक पदक मिळवून देण्याचा बहुमान स्वप्नील कुसाळे यांनी मिळवून दिला. निश्चित हा संबंध कोल्हापूर जिल्ह्याचा महाराष्ट्राच्या शिरपेचात मानाचा तुरा आहे. कालच मुंबईमध्ये लोकसत्तामध्ये स्वप्नीलची मुलाखत मी वाचली. या मुलाखतीची हेडलाईन आहे, मी अजूनही स्वप्नील कुसाळेच. ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकणे हेच माझे स्वप्न आहे. ऑलिम्पिकसारख्या जागतिक स्पर्धेत नेमबाजीमध्ये कांस्य पदक मिळवून सुद्धा विजेत्या स्वप्नील कुसाळेचे पाय आजही जमिनीवर आहेत, याचा निश्चित आम्हाला सर्वांना अभिमान आहे. 3.5 शक्तिपीठापैकी एक करवीर निवासिनी आई अंबाबाईचं शक्तिपीठ आपल्या कोल्हापुरात आहे. तसेच राजर्षी शाहू महाराजांची भूमी आहे. शक्ती आणि भक्तीचं एक सुंदर प्रतीक म्हणजे कोल्हापूर आहे. शौर्य आणि पराक्रमाचा वारसा कोल्हापुरात, कोल्हापूर जे पिकतं ते सारा जगात खपतं, हा कोल्हापूरचा लौकिक आहे. कोल्हापूर ही कलानगरी, कलापूर म्हणून जगभर ओळखली जाते. राजर्षी छत्रपती शाहू महाराज नेहमीच इथल्या शेतीला, सहकाराला, उद्योगधंद्याला, शिक्षणाला, कलाकारांना, कारीगरांना प्रोत्साहन दिले. त्यामुळे कला, क्रीडा, राजकारण, समाजकारण असं क्षेत्र सर्व क्षेत्रामध्ये कोल्हापूरचा दबदबा, लौकिक आणि वेगळी ओळख संबंध जगभर निर्माण झाली. रुस्तुम हिंद पैलवान दादू चौगले, महान भारत केसरी युवराज पाटील, नेमबाज राही सरनोबत, नेमबाज तेजस्वी सावंत, क्रिकेटपटू अनुजा पाटील, कुस्तीपटू स्नेहाकता वरुटे, कबड्डीपटू सागर खुटाळे, तुषार पाटील, सिद्धार्थ देसाई ही सगळी रत्न याच मातीतील घडली. आपला देश हा खऱ्या अर्थाने विकासाच्या उंचीवर जात आहे. भविष्यकाळात खेळ आणि खेळाडूंना संधी देण्यासाठी आपण अत्याधुनिक स्टेडियम, अत्याधुनिक क्रीडा संकुले, त्यांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आपण करूया. त्यामुळे मला विश्वास आहे, अशा सोयीसुविधा उपलब्ध झाल्यानंतर भारत हा जपान, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, चीन, रशिया अशा प्रगत राष्ट्रांना मागे टाकून पहिल्या क्रमांकाला आल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर स्वप्नीलची ऑलिम्पिक पदक म्हणजे प्रचंड जिद्द, कठोर परिश्रमातून साकारलेला, असाध्यातून साध्य केलेला विजय आहे. 50 मीटर रायफल 3 पोझिशन स्पर्धेत कांस्य पदक ही तशी फारच अवघड बाब आहे, कारण नेम आणि हवा याचा अचूक अंदाज घेऊन हे यश संपादन करावे लागते. राजकारणी सुद्धा उत्तम नेमबाजच असतात, कारण तेही हवा आणि टार्गेट हिरून नेम धरत असतात. आंतरराष्ट्रीय पातळीवर जागतिक कीर्तीचे स्वप्नीलचे हे यश तर गौरवास्पद आहेत, परंतु स्वप्नीलच्या कुटुंबियांनी त्याला दिलेला पाठबळ सुद्धा कौतुकास्पद आहे. त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्यासाठी केलेले प्रचंड काबाड कष्ट, केलेला त्याग, त्या सर्वांची फलनिष्पत्ती हे ऑलिम्पिक पदक आहे. विशेष म्हणजे स्वप्नीलच्या आजींची प्रतिक्रिया ऐकून तर मी भारावून गेलो. स्वप्नीलची आजी काय म्हणते, माझ्या नातवाने करून दाखवलं, तो भेटला भेटला की मी पहिला त्याची मिठी मारणार आणि त्याचा मका घेणार. स्वप्नीलच्या यशाबद्दल मी एवढेच म्हणेन, जमीन पर हर घर बनाया मगर जन्नत में रहते हैं, बड़े खुश नसीब वाले हम जो भारत में रहते हैं. स्वप्नीलचे ऑलिम्पिक पदक समज भारत मातेसाठी ललाटभूत ठरो. ये सलामी तिरंगे को जिसने तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखा इसका जब तक दिल में जान है. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या विभागीय जे क्रीडा संकुल आहे त्याला छत्रपती संभाजी महाराजांचं नाव द्यावं असा आपण ठराव केलेला आहे. शासनानं तो नुकताच मंजूर केलेला आहे आणि जवळजवळ 30 कोटी रुपये या कामाला देण्याचं मान्य केलेलं आहे. मी स्वप्नील कुसाळे, तेजस्वी सावंत इथं उपस्थित आहे, या सगळ्या निमित्ताने विनंती करेन की आता ऑलिम्पिक लेवलचं इथं शूटिंग रेंज करण्यासाठी तुम्ही सहकार्य करावं. सर्व सुविधा हे महायुतीचं सरकार आपल्याला उपलब्ध करून देईल असा विश्वास आणि वचन मी या निमित्ताने देतो. पुन्हा एकदा ऑलिम्पिक वीर स्वप्नील कुसाळेचं अभिनंदन करतो, त्यांच्या कुटुंबियांचं अभिनंदन करतो. त्यांच्या आई या कांबळवाडी गावच्या लोकनियुक्त सरपंच आहेत, त्यांच्या गावाच्या विकासासाठी पालकमंत्री म्हणून मी 1 कोटी रुपये त्यांच्या कुठल्याही विकास कामासाठी देण्याचं वचन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मुश्रीफ साहेब.